हा सुटला गुरसागरांच्या मैदानातला फायनलचा फेरा सुटला एकोण सात गाड्या महासंग्राम आहे कोण होतो है? एक नंबर चा इकडे मथुर मथुरा पर्याय हरणे सुंदर अशी लढत आहे शेवाच्या क्षणाला कोण बाजी मारतो अरे मथुर आणि पर्याय हरणे सुंदर अशी लढत लढत झाली डोळ्या पब्लिक चे बेताज वाड्याल पळाले हडवली कल्याणकर गोटकर आणि पड्याल पळाले द्वारलीकर आणि शिरसोडकर काटा किरल झाली डोळ्याच पारन फेडणारी लढा सगळ्यांच्या नजरा गेल्या कॅमेराकडे कोण झाला एक नंबरचा एक लाख रुपये सामान करी işe yatsınlar.